हॅलो नमस्ते, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ छोटासा आहे पण खूप महत्त्वाचा आहे. बघा, ज्यांनी नवीन क्लास जॉईन केलेला आहे आणि त्यांचा मशीनशी या अगोदर कधीही संबंध आलेला नाही त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर बघा, कटिंग करणं सोपं आहे, जसं आपण मार्किंग दाखवेल त्या पद्धतीने आपण कटिंग करू शकतो मापं टाकून, पण शिलाई पण करता यायला पाहिजे ना, ती पण खूप महत्त्वाची आहे. फिनिशिंग आपलं चांगलं यायला पाहिजे. पहिल्याच ब्लाऊजमध्ये कधी येत नाही, थोडी तरी शिलाईची प्रॅक्टिस त्याला असावी लागते. तर बघा, अगदीच तुम्हाला प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही कुठल्याही जुन्या कपड्यावरती ही प्रॅक्टिस करू शकता आणि करा सांगेन. तुम्हाला जर चांगलं फिनिशिंग पाहिजे असेल ब्लाऊजचं तर तुम्हाला प्रॅक्टिस केलीच पाहिजे शिलाईची. मोजक्या काही तुम्हाला मी इथे शिलाई दाखवलेल्या आहेत, त्याची एक तासभर तरी निदान कंटिन्युअसली शिलाई करा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिवायला अवघड वाटणार नाही. तर बघा, मी या अगोदर 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. पहिल्या व्हिडिओमध्ये मी काय दाखवलं, मेजरमेंट कसं घ्यायचं अंगावरचं ब्लाऊजवरचं, खूप महत्त्वाचा तो टॉपिक आहे. त्यानंतर दुसरा अपलोड केला, बघा 4 tucks blouse आणि तो पण योगपट्टी नसलेला, अगदी सोप्या पद्धतीमध्ये डिटेलमध्ये सांगितलेला आहे. 28 साईजपासून 42 साईजपर्यंत तो कसा बनवायचा, तर त्याचं कटिंग दाखवलं मी, पेपर कटिंग, त्यानंतर कपड्यावरचं कटिंग आणि लवकरच त्याच्या शिलाईचा व्हिडिओ पण अपलोड होईल. तर बघा, काही कारणास्तव तो व्हिडिओ अपलोड केला नाही, नेटवर्कचा प्रॉब्लेम होता थोडासा, म्हटलं हा छोटासा व्हिडिओ आहे आणि खूप महत्त्वाचा आहे, हा पण तुमच्यासोबत शेअर करावा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा हा, आणि खरंच तुम्हाला उपयोगी आला तर मला कमेंटमध्ये सांगा.
तर बघा, इथे मी काय केलेलं आहे, हे कार्डशीटचा पेपर घेतलेला आहे आणि या पेपरवरती सिंपल असं डिझाईन म्हटलं तरी चालेल. मला ज्या बघा आकाराप्रमाणे मला टिपा करायच्या आहेत की नाही ते फक्त मी काय केलेलं आहे याच्यावरती मार्क करून घेतलेलं आहे. तर बघा, सुरुवातीला आपल्याला शिलाईची प्रॅक्टिस करायची आहे ती म्हणजे सरळ टिपची. सरळ टिपासुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. बऱ्याचदा ते आपल्या वाकड्या तिकड्या येतात, मार्जिन कुठे 1 इंच जाईल, कुठे अर्धा इंच जाईल, अशा पद्धतीने होत जातं. मग ही सरळ लाईन येण्यासाठी तुम्हाला काय करायचं, अगोदर मार्किंग करून त्या मार्किंगवरून शिलाई करायची आहे. आता इथे फक्त मी तुम्हाला एक यातलं उदाहरण दाखवलेलं आहे, तुम्ही हीच शिलाई कशावर पण करा. आता तुम्हाला जर वाटत असेल सरळ शिलाई मी यावरती का करू, तुम्ही नाड्या बनवू शकता, ठीक आहे, ते आपल्याला कशाला पण यूज पण करता येतात, डायरेक्ट कपड्यावरती प्रॅक्टिस पण होऊन जाईल तुमची. तर त्याच्यावरतीही प्रॅक्टिस करा. जर नसेल त्याच्यामध्ये रस तर तुम्ही असं काहीही डिझाईन मार्क करून घ्या आणि त्यावरून शिलाई करा. तुमचा हात जो आहे ना तो छान असा फिरला पाहिजे कपड्यावरती, जसा पाहिजे तसा तो आपल्याला कपडा वळवता आला पाहिजे, तरच तुम्ही ब्लाऊजमध्ये काहीही करू शकाल, कुठलीही डिझाईन करू शकाल, किती पण अवघड तो गळा असू देत, बघता क्षणी तुम्हाला वाटलं पाहिजे की मी हा सहज शिलाई करू शकेल.
कापड हा असा प्रकार आहे ना, आपण त्याला जसं नाचवल तसं तो नाचतो. ठीक आहे, असं म्हणायला पण काय हरकत नाही. बऱ्याच जणांना वाटतं हे खूप अवघड आहे, बघितलं की हे कसं शिवलं असेल, खूप याला मेहनत आहे, असं नाही. सगळं जे काय आहे ते प्रॅक्टिसचं असतं. तर बघा आता दुसरी जी शिलाई आहे ना ती इथे मी काय केलेलं आहे, अशी झिगझॅग घेतलेली आहे. ठीक आहे, असे प्रकारसुद्धा आपल्या ब्लाऊजमध्ये बरेच येतात बघा डिझाईनमध्ये. जिथे जिथे टोक असतो, कॉर्नर असतो, तिथे आपल्याला सुई उचलून ही जी शिलाई आहे ना ती अशी कापड फिरवून पुन्हा पुढे जाऊन कंप्लीट करायची असते. मग जिथे जो टोक आहे तिथे त्या टोकावरतीच ती शिलाई थांबली पाहिजे. थोडी जरी पुढे गेली किंवा आत आली तर तिथला आकार बदलतो, म्हणून तुम्हाला या शिलाईची सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे. मोजकेच आकार आहेत, हेच जर छान जमले ना तर ब्लाऊज शिवायला काहीच अवघड नाही आहे. कर्व शेपसुद्धा खूप महत्त्वाचा आहे बघा. कर्व कशासाठी आहे? प्रिन्स कट कटोरी जोडायला कर्वमध्ये लागतं. त्याच्यानंतर आपली कटोरी असते तिला कर्व लागतो. त्यानंतर बाही जोडण्यासाठी सुद्धा कर्व शेप असतो. तर ते व्यवस्थित पार्ट तसे फिरवून आपल्याला ती शिलाई देता आली पाहिजे. त्याच्यावरती मार्जिन जे आहे ते एकसारखं सुटलं पाहिजे. तर हे अगोदर थोडंसं अगदी शिलाई येत नसेल तर थोडं तुम्ही काय करा, याच्यावरती असं टिपा मारण्याची प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिवायला अवघड वाटणार नाही. आणि जे तुम्ही काम कराल ना, जो तुमचा ब्लाऊज बनेल ते बघून तुम्हाला आनंदसुद्धा होईल की बाबा मी हा ब्लाऊज आज तयार झाला आणि किती सुंदर याची शिलाई आलेली आहे. ठीक आहे, तर थोडंसं अशी प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. जे नवीन आहेत, अगदीच शिलाई येत नाही, ठीक आहे, पहिल्यांदाच मशीनवर बसणार आहेत, अशा लोकांसाठी हा जो प्रयत्न आहे ना तो खूप छान आहे. आणि यामध्ये काय होतं, आपलं कापड वेस्ट जात नाही. अगदीच तुम्ही डायरेक्ट नवीन ब्लाऊज जर तयार करायला घेतला तर त्याने काय होणार, शिलाई नाही चांगली आली तर तुमचं कापड वेस्ट जाणार, तुमचा वेळ वेस्ट जाणार आणि मेहनत पण जाणार, बरोबर आहे ना. तर ह्या सगळ्या गोष्टी व्हाव्या असं कुणालाच वाटत नाही. जे काही करेल ते आपलं ते आपलं सक्सेस झालंच पाहिजे अशा हेतूनेच आपण करायला घ्यायचं, म्हणजे ते यशस्वी होतं. ठीक आहे, तर काय करायचं आहे, फक्त याला तुम्हाला याच्यावरती पेनाने मार्किंग करायचं आणि त्या मार्किंगवरून शिलाई करायची. तुम्हाला कपड्यावरचं सुद्धा सांगते बघा, बाही जोडताना, कटोरी जोडताना थोडा प्रॉब्लेम येतो, व्यवस्थित आपल्याला ते जॉईंट असे पकडता येत नाहीत, त्यानंतर व्यवस्थित त्याच्यावर शिलाई देता येत नाही, मार्जिन एकसारखं सुटत नाही. तर तुम्ही कपड्यावरती सुद्धा मार्किंग करून त्या मार्किंगवरून शिलाई देऊ शकता. असं नाही की डायरेक्टच शिलाई केली पाहिजे. सुरुवातीला तुम्ही मार्किंग करा आणि त्या मार्किंगवरून शिलाई करत जावा, का एकसारखं मार्जिन सुटणार नाही. मी सुरुवातीला शिकत होते ना तेव्हा माझ्या डोक्यात एकच असायचं की माझ्या ब्लाऊजचं जे फिनिशिंग आहे ना ते चांगलं आलं पाहिजे.
मला दुसऱ्यांचे ब्लाऊज बघितलं की असं वाटायचं हा किती छान शिवला आहे ब्लाऊज, माझा ब्लाऊज किती घाणेरडा दिसतोय. त्यावेळी मी नवीन शिकत होते, तर मी खूप प्रॅक्टिस केली, भरपूर प्रयत्न केले, तेव्हा कुठे जाऊन माझ्या शिलाईमध्ये सुधारणा झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा प्रयत्न करायचा आहे, तुम्हाला जर शिलाई चांगली यावी असं वाटत असेल तर. बघा आत्ता सध्या ना फिनिशिंगला इतकं महत्त्व आहे की विचारू नका. कुठलंही काम करायचं म्हटलं तर लोकं आपल्याला अगोदर म्हणतात तुमचं एखादं केलेलं दाखवा, कुठलीही ऑर्डर घेण्या अगोदर विचारतात ना, मग ते कुठलंही काम असू देत तुमचं, सुरुवातीला आपल्याला आपण अगोदर केलेलं काम त्यांना दाखवावं लागतं, त्यावरून ते ठरवतात की बाबा यांना कितपत ते येतंय. तर त्यासाठी मी सांगते भरपूर तुम्ही प्रॅक्टिस करा. आपण क्लासला सुरुवात केलेलीच आहे, स्टेप बाय स्टेप जाणार आहेत, सगळ्या प्रकारच्या ब्लाऊजच्या व्हरायटी तुम्हाला इथे शिकायला भेटणार आहेत. भरपूर दिवस हा क्लास चालेल. तर बघा हा व्हिडिओ किती जणांना उपयोगी पडला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सहज माझ्या डोक्यात आलं की हे सुद्धा एक शिकवण्याची पद्धत आहे, यामुळे खूप जणांना याचा उपयोग होईल, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे किंवा अवघड पण नाही आहे, सहज बसल्या बसल्या मी याला बनवलं आणि तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. पण खरंच याचा खूप जणांना उपयोग होईल असं मला तरी वाटतंय. ज्यांना येतं करायला त्यांना ही गोष्ट अजिबात अवघड वाटत नाही, बरोबर आहे ना? पण ज्यांना येत नाही आणि त्यांना जर ही ट्रिक मिळाली ना तर त्यांना खूप त्याचा आनंद होतो. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने ही जी प्रॅक्टिस आहे ती करू शकता आणि तुमच्या शिलाईमध्ये सुधारणाही करू शकता. तुम्हाला जर मशीनची माहिती हवी असेल तर मला तसंही कमेंट करा, मी एखादा व्हिडिओ बनवेल. पण माझ्याकडे जी मशीन आहे ती गारमेंट मशीन आहे, सगळ्याकडे ही मशीन नसते. तर याची माहिती सगळ्यांनाच देऊन मला असं वाटत नाही की उपयोग होईल. जे नवीन शिकत आहेत त्यांना तरी प्रत्येकाकडे जास्तीत जास्त हाफ सेटल मशीन किंवा फुल सेटल मशीन साधी असू शकते. तर बघू, तशी जर मशीन एखादी मला भेटली कोणाची तर मी त्यावरती खास तुमच्यासाठी पण व्हिडिओ बनवेल, कारण मशीनची काळजी घेणं हे पण खूप महत्त्वाचं टॉपिक आहे टेलर लोकांसाठी किंवा डिझायनरसाठी. काही प्रॉब्लेम आला शिलाई करता करता तर तो कसा सॉल्व्ह करायचा ह्या पण गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत ना, तर ते पण मी त्यामध्ये तुम्हाला मग सांगेल. बॉबिन कशी भरायची, त्यानंतर मशीनची सुई तुटली तर कशी बदलायची, दोरा कसा आपण ह्याच्यामध्ये टाकू शकतो, मशीनला जर जी शिलाई असते आपली ती अशी खाली लूज वरती फिट अशी शिलाई यायला लागली, धागा तोडायला लागली तर त्यावेळी काय काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. म्हणजे तुमचा शिलाई संबंधित मशीन संबंधित कुठलाच प्रॉब्लेम राहणार नाही, तुम्ही स्वतः सगळे प्रॉब्लेम तुमचे तुम्ही सॉल्व्ह करू शकाल. ठीक आहे, तर बघा हे थोडंसं तुम्ही प्रॅक्टिस करून घ्या, तुम्ही जर नवीन ब्लाऊज शिकायला आला असाल तर, त्यामुळे तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे, तुमच्या शिलाईमध्ये भरपूर छान फिनिशिंग येणार आहे.
तर बघा या पद्धतीने मी काय केलं, हे चौकोन फक्त करून घेतलेत, आत आत असा आकार देत त्याच्यावरून फक्त शिलाई करायची, जे काही मार्किंग असेल त्यावरून शिलाई करायची. आणखीन तुमच्या आवडीप्रमाणे वेगवेगळे कुठले आकार असतील त्यावरून पण तुम्ही शिलाईची प्रॅक्टिस करू शकता. मी जे दाखवलेत हेच केलं पाहिजे असं नाही, हे बेसिक झालं. ह्या सगळ्या प्रकारच्या शिलाई ज्या आहेत ना त्या आपल्या शिलाईमध्ये येतच असतात, ब्लाऊजमध्ये सगळ्या येतं त्यातलं शिलाई, कर्व शेप येतो, सरळ येते, राऊंडमधली येते. तर बघा, तर तुम्हाला काय करायचं, मार्किंग करायचं आणि वरून फक्त अशी शिलाई द्यायची. आणि सुरुवातीला बघा मी राऊंड शेप असेल तर कसं करते, थोडंसं आपल्याला थांबावं लागत आहे इथे, कापड फिरवायचं, नंतर पुढचा टाका घ्यायचा, कारण राऊंड शेपमध्ये कुठेही टोक नाही आला पाहिजे, ते पूर्ण कर्वच त्याचा झाला पाहिजे. तर ही पण गोष्ट खूप महत्त्वाची आहे. अशा पद्धतीने तुम्ही भरपूर प्रॅक्टिस करा, जास्त वेळ करावा लागणार नाही. 1 तास जरी कंटिन्युअसली तुम्ही या शिलाई केली ना तरीसुद्धा भरपूर फरक पडेल तुमच्या शिलाईमध्ये. करून बघा पण, आणि जर केलं तुमची शिलाई जरा चांगली यायला लागली तर मला कमेंटमध्ये तसं सांगा. तर बघा अगदी सावकाश इथे मी शिलाई घेते, अजिबात हे करत नाही आहे. बघा कापड फिरवताना थोडासा दाब उचलायचा असतो. आता माझ्या मशीनची दाब उचलण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, ठीक आहे. जे दाब उचलायला जो त्यांनी हे टूल दिलेलं आहे ना ते माझ्या गुडघ्यामध्ये येतं, मी फक्त त्याला प्रेस केलं की दाब उचलला जातो. पण तुमच्या मशीनला पाठीमागच्या साईडला असेल ना तर तो तुम्हाला उचलून कापड फिरवून मग ते शिलाई करावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने ही शिलाईची प्रॅक्टिस करा. चॅनलवरती आपल्या सगळे व्हिडिओ येणार आहेत, सगळ्या प्रकारचे ब्लाऊज येणार आहेत, सगळ्या साईजसाठी कसे बनवायचे याच्या पण तुम्हाला टिप्स चार्ट दिले जाणार आहेत. त्यासाठी सगळे व्हिडिओ बघत चला. आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अगोदर मी 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते पण बघून घ्या, म्हणजे तुमच्या क्लासला व्यवस्थित सुरुवातीपासून हे होईल, सुरुवात होईल, तुमचं कुठलाही त्यातला पार्ट राहणार नाही. ठीक आहे, जितकं मला जमतंय तेवढं सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये भरपूर फायदा होणार आहे. बघा राऊंडची शिलाई थोडीशी आपल्याला सावकाश घ्यावी लागते, अजिबात इथे गडबड करून चालत नाही. या पद्धतीने बघा शिलाई कशी करायची, शिलाई चांगली येण्यासाठी कशी प्रॅक्टिस करायची हे थोडंसं मी माझ्या पद्धतीने यामध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही प्रॅक्टिस केली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि ही ट्रिक कशी वाटली हे पण सांगा. अशा पद्धतीने बघा मी याच्यावर शिलाई केली, अशी भरपूर करा. मी फक्त सिंगल सिंगल म्हणजे थोडंसंच इथे घेतलं. आता कर्वची एकच लाईन घेतली आहे, त्यानंतर झिगझॅग आहे ती पण एकच घेतली आहे, पण तुम्ही एक एक करू नका, तुम्ही जास्त करा. ठीक आहे, सरळ टिपची सुद्धा भरपूर प्रॅक्टिस करा. यामुळे तुमची शिलाई खूप छान सुधारेल, चांगलं फिनिशिंग येईल. एका ह्याच्यामध्ये लगेच येत नाही, त्याच्यासाठी भरपूर आपल्याला वेळ द्यावा लागतो, तेव्हा कुठे जाऊन ते काम आपलं सक्सेस होतं. तर हळूहळू व्यवस्थित होईल.
तर बघा हे आहे राऊंडचं, हे राऊंडवरती घेतले. इथे बघा मी कुठलाही कपडा वापरला नाही, त्यामुळे माझा कपडा अजिबात वाया गेलेला नाही. साधा कार्डशीटचा पेपर होता, त्याच्यावरती मी हे दाखवलं आहे. चला तर मग आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.